शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करते, त्यातल्या त्यात तुमचा पेपर एक आणि पेपर दोन सामाजिक शास्त्र आहे. मग पेपर एक असो किंवा पेपर दोन असो, याच्यामध्ये आपल्याला इतिहासावर आधारित शंभर टक्के प्रश्न असतात. मग या इतिहासावर आधारित आपल्याला मध्ययुगीन भारताचा इतिहास यावर सुद्धा भरपूर प्रश्न विचारले जातात. मग हा मध्ययुगीन भारताचा इतिहास तुम्ही कशातून अभ्यास करत असाल, तर मार्केटमधून मोठाले पुस्तकं घेतलेले असाल किंवा क्लासमध्ये तुम्हाला मध्ययुगीन भारताचा इतिहास म्हणून शिकवलेले असेल, मग त्यातून तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स पडणार आहेत का, तर कदापि नाही आहे. कारण आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये मध्ययुगीन भारताचा इतिहास यावर आधारित प्रश्न हे आपल्याला शालेय पाठ्यक्रमाच्या पुस्तकातून पडतात. आता हे शालेय पाठ्यक्रमामध्ये आपल्याला इयत्ता सातवीमध्ये मध्ययुगीन भारताचा इतिहास पाहायला भेटतो. इयत्ता सातवीचं नवीन किंवा नवीन आणि जुनंसुद्धा हे दोन्ही पुस्तकाचा अभ्यास केला तर मध्ययुगीन भारताच्या इतिहासावर आधारित आपल्याला पेपर एक असो किंवा पेपर दोन असो याच्यामध्ये जेवढे काही प्रश्न विचारले जातील ते तेवढे शंभर टक्के कव्हर होऊन जातात. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता आपण ह्या नोट्स घेण्यासाठी काय करायचं आहे, किंवा मी तुमच्यासाठी मध्ययुगीन भारताच्या नोट्स घेऊन आलेलो आहे आणि याची किंमत आहे फक्त आणि फक्त एकाहत्तर रुपये. आणि विशेष म्हणजे याची पेज संख्या आहे ब्याऐंशी पेजेस, ब्याऐंशी पेजेस आहे. म्हणजे चालू जो अभ्यासक्रम आहे इयत्ता सातवीचा त्याच्या तर नोट्स आहेतच आहेत, आणि त्यातल्या त्यात जुना जो अभ्यासक्रम आहे इयत्ता सातवीचा त्याच्यातील महत्त्वाचे दहा घटक आपण या नोट्समध्ये नमूद केलेले आहेत, जे की नवीन अभ्यासक्रमामध्ये ते नाही आहेत. कारण पेपर एक असो किंवा पेपर दोन याच्यामध्ये जुन्या अभ्यासक्रमावर प्रश्न असतातच. तर आजच आपले पेपर एक असो किंवा पेपर दोन असो या मध्ययुगीन भारताच्या इतिहासावर आधारित जे काही प्रश्न विचारले जाणारे आहेत त्याचे मार्क आजच पक्के करा आणि ह्या नोट्स तुम्हाला फक्त आणि फक्त एकाहत्तर रुपयाला भेटणार आहेत. आता ह्या नोट्स घेण्यासाठी एकोणनव्वद नव्याण्णव पासष्ट अडतीस पंधरा नव्याण्णव सत्तर शहाण्णव अकरा चौवेचाळीस या नंबरवर तुम्ही फोनपे करा किंवा गुगल पे करा. पेमेंट झाल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला सेंड करा. तुम्हाला लागलीच ह्या इयत्ता सातवीच्या मध्ययुगीन भारताचा इतिहास यावर आधारित नोट्स भेटून जातील. तर वाट कशाची बघताय, आजच आपल्या नोट्स घेऊन टाका आणि वीस दिवसामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा कशी पास करायची तो सुद्धा व्हिडिओ पाहायला विसरू नका.